मित्रांनो, थंडीच्या दिवसात तुम्ही सुद्धा ही चूक करू नका. मुंडना गावचा रहिवासी दीपक आणि जयपूरच्या संजू यादव यांचा दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. या दोघांना दोनच महिन्यापूर्वी मुलगी झाली होती. तिचं नाव दोघांनी निशिका ठेवलं होतं. शुक्रवारी रात्री दीपक आणि संजू मुलीसोबत खोलीमध्ये झोपले होते. थंडीपासून बचाव करण्यासाठी त्यांनी रात्री हीटर सुरू केला आणि त्यानंतर झोप लागली. हा हीटर बेडच्या शेजारीच होता. हीटरमुळे गादीमध्ये असलेल्या कापसाने पेट घेतला आणि तिघही आगीमध्ये अडकले. रात्री दीड वाजण्याच्या सुमारास आगीने रौद्ररूप धारण केलं. घरातून किंचाळण्याचे आवाज यायला लागल्यावर गावातले लोक तिथं पोहोचले, पण आग घराच्या चारही बाजूंना पसरली होती. त्यामुळे कोणालाही मदत करण्यासाठी जाता आलं नाही. नंतर ग्रामस्थांनी तिघांना बाहेर काढलं आणि रुग्णालयात नेलं. रुग्णालयात नेल्यानंतर लगेच दीपक आणि त्यांच्या दोन महिन्याच्या मुलाला मुलीला मृत घोषित केलं, तर संजूला गंभीर जखमी अवस्थेमध्ये आणण्यात आलं होतं. आगीमध्ये संजू ऐंशी टक्के जळाली होती. एकाच घरातल्या तिघांचा मृत्यू झाल्यामुळे कुटुंबात आणि गावावर शोककळा पसरली आहे. अक्षरशः संपूर्ण गावच रडलेलं आहे. दीपक यादव ड्रायव्हरचं काम करत होते. थंडीचे स्पेशल हीटर असतात, ते अनेकजण वापरतात, परंतु वापरण्या अगोदर त्याची खात्री करावी आणि वापरताना त्याची काळजीसुद्धा घेतली पाहिजे.